नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टाकळीवाडी मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा बौद्ध विहार मध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. गणेश शिदनाठे यांच्या वाढदिवसानिमित्त बौद्ध समाजतर्फे सत्कार. टाकळीवाडी तालुका शिरोळ येथे बौद्ध विहार मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा निमित्त महाप्रसादाचे आयोजन तसेच गौतम बुद्ध यांनी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला गृह त्याग केला होता, त्यानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. चंद्रकांत संदीरा दत्तवाड यांनी गौतम बुद्ध यांची शिकवण तसेच त्यांचे विचार आचरण करण्याची गरज आहे असे ते बोलताना म्हणाले. गौतम बुद्ध यांची संपूर्ण माहिती त्यांनी कार्यक्रमांमध्ये सांगितली. बौद्ध समाजाला नेहमी सहकार्य करणारे दत्तवाड गावचे सुपुत्र गणेश शिदनाठे यांच्या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला त्यांचा जन्म झाला, त्यानिमित्त बौद्ध समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. नेहमी यांचे सहकार्य असते. यावेळी बौद्ध समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. अन्नदानचा कार्यक्रम ठेवण्यात आला. यावेळी शाहू किल्ला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते, उपासक, उपासिका व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. पत्रकार नामदेव निरमठेची रिपोर्ट.
तेवढ्यात एक माणूस, एक व्यक्ती धावत पळत आला आणि भगवान बुद्धांना म्हणाला, मला काहीतरी सांगायचं आहे की त्या आनंद भंतेना मला उपदेश ऐकायचा आहे, भगवानाचा उपदेश ऐकायचा आहे आणि भगवानाला तुम्ही उठवा. आनंद भंते म्हणाले की आता भगवान आपल्यात नाही, त्यांनी डोळे मिटलेले आहेत. भगवान तोपर्यंत अजून मी हे पूर्ण आपलं ध्येय सोडलेले नव्हते. तेवढ्यात त्यांनी डोळे उघडले आणि त्या आनंद भंतेला म्हणाले की त्या माणसाला आत पाठव. आत पाठवल्यानंतर त्यांनी त्या माणसाला प्रश्न विचारला, धम्म म्हणजे काय, धर्म म्हणजे काय? तर भगवान भगवानाने आपल्या संपूर्ण आयुष्याचा एका वाक्यात त्यांनी सांगितलं, सब पापस्स अकरणं कुशलस उपसंपदा सचित्त परियोतम एतम बुद्धान शासन. म्हणजे सतत कुशल कर्म करणे आणि कोणतंही पाप कर्म न करणे हाच खरा धर्म आहे, एवढं सांगितले आणि बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं.